हा.
भरपूर आले रे.
ए
नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी क्रेजी बॉय यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज सुट्टी होती स्वप्नील आणि मला दोघांना पण, आज संडे आहे. तर आपला मस्तपैकी प्लॅन झाला आहे फिशिंगचा. तर आपण आलो आहे आता गव्हाण्यामध्ये. स्वप्नीलचा मित्र आहे ओमकार, त्याच्याकडे आलो आहे. आणखीन एक रोशन आहे ओमकारचा मित्र, तर ते दोघं येणार आहेत. स्वप्नीलने मी पुढे आले, त्यांची दोघांची वाट बघतोय. तर बघूया आपण किती मासे भेटतात आपल्याला. तर मित्रांनो, आपण चढणीचे मासे पकडायचे व्हिडिओ जास्त तर आपण रात्रीचे बनवलेत आणि रात्रीचंच गेलो आहे. फर्स्ट टाईम मी दिवसाच आलो आहे चढणीचे मासे पकडायला. तर बघूया आपल्याला मासे भेटतात की नाही ते. ओमकार येतोय मागून, त्याची वाट बघतोय आपण. तो आला की दाखवतो तुम्हाला, मग आपण तिकडे गेल्यावरती भेटू. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये खूप धमाल मस्ती येणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. तर आता ओमकार आल्यावरती तुम्हाला दाखवतो, आपण डायरेक्ट तिकडे जाऊन भेटू. चला तर मित्रांनो, ओमकार आणि रोशन आलेत आता, पण आता जाऊया तिकडे, तुम्हाला दाखवतो ओमकार आणि रोशन. हे बघा, ओमकार आणि रोशन आलाय. आता आपण जाऊया तिकडे आणि फिशिंगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या स्पॉटवरती पोहोचलोय. आपण आता चाललोय खाली तिकडे. हा बघा, हा ओमकार आहे आणि हा रोशन आहे. हाय कर रे ओमकार, रोशन. आणि पुढे आपला स्वप्नील आहे पार्टनर. आज चौघच जण आलोय, बघूया मासे किती भेटतात ते. तर चला आता तिकडे जाऊन भेटू. तोपर्यंत हा व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे. हे गव्हाण्यातलं धरण आहे, अजून भरलंय नाही, आमच्या इकडचं भरायला आलंय आता धरण. तर मित्रांनो, फायनली आपण आता पोहोचलोय आपल्या स्पॉटवरती. सुरुवात करूया आपण आता मासे पकडायला. बघूया आधी मासे चढतात की नाही ते.
बाबा चढतो बघ माझा तिथं वरती क्लिअर दिसतो.
स्वप्नीलला मासा दिसतोय चढताना.
हे काय आणलंय?
हे रांडेच्या नंतर काय
काय
ते बघा, त्या साईडला आपण जाळी लावतोय आणि या साईडून वरतून आपण आता मासे पिटला देणार आहे खाली. बघूया किती मासे येतात ते. त्या नाक्यापासून घे आहेत ना, लावला. चला उठलो या मासे.
अरे नाही हे बघ नाही आलं तर हा नाही तर इथे टाक काय
अरे एक दोनच आहेत.
ना रोशन, अरे जरा याया पण देत नाही आई जावाडा बघ कसला
अरे ते काय परत जात आहेत काय मागे?
अरे उलटे फिरतात ते.
उडतो उडतो उलटा फिरतो.
उलट फिरतात मासे.
मले आलाय
नाही.
हा आला, दोन आले.
हा काय
मग उगावले रांडच्या
हा अरे
दे हे दे पिशवी दे.
पिशवी घे काळी, ही घे ही घे.
कैची काळी.
आलं बा आलं.
थांब थांब हे घे. त्या वाडीत लावा आता.
अरे चालला रे.
कोण आला नव्हता की बाबा?
दाखव. तर मित्रांनो हे बघा एवढे मासे भेटलेत आपल्या एका टायमिंगला. काढ चल कवल आता.
आता काय झाला तुम्ही, माझं काम नव्हती.
हा दे, मी का बोलतो ना,
ठीक आहे.
दगड टाकतो इकडे नाही रोशन.
हे कसं स्वप्न घालू काय?
काय घाल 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 घाल, पण मला दे, मी घरी शोधत होतो, माझा बापू शिव्या देत ना काल.
ते तुझ्या गांडीत घाल, मी कसं गाडीत घालू?
लो ग्लव्स कुठं हरवलंस
मला वाटले ओळखीचे म्हणून म्हणून वाटलं तुझं आहेत काय.
म्हणजे?
ए रांडीचा हबा मोठा मासा उडतोय.
म्हणजे कसं मासा लगेच मागं फिरणार नाही. त्या बघ.
बघ आले की नाही माहितीये का तुला? आईची वेळ नाही कधी. शंभर टक्के
हे बघ हे बघ हे बघ भरपूर आहेत हा. हे आहे थोडे उलटे फिरतात रे.
आले चल राहुल,
मला निम्मे मासे उलटे फिरले परत.
उलटे फिरले परत. होय
तिथं लावाय पाहिजे तिथं. हा त्या बरणीच्या इथं
नाही, आधी पहिले ही सारण लावूया.
ए, पाहिजे ला.
गेलंच गिर साखर.
राहुल बघ नर
हम्म काढली व्हिडिओ चालू आहे.
ए, अ- अशी धर. अरे आता मग ओंकार वरतीच कर, ओंकार वरती कर.
हा असं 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 कर,
अरे सोडू नको रे या.
एकत्र कर मासे, मग म्हणजे पकडायला बरं पडणार.
एकत्र कर.
हम्म एकत्र कर नाही असे पशान भर.
हा हा आणि आता असे बऱ्या खाली हे सगळ्यांना उभी करायची गरज नाही.
राहुल कुठला तुझ्या कुठला तुझा पिशव्या
हा
हाय.
तीन चार आहेत.
आहेत ना, एवढं भरूया आणि सोडून टाकूया पर्यंत.
हम्म आणि परत आणि इन लावूया खाली आणि हलवूया, मग एकदाच एवढं काढूया.
हा
हे.
हा ये
नाही रे, ह्या टाकीतला मासा नाही येणार.
मागं फिरतो.
मागं फिरतो बारका पाणी आहे ना.
चल.
थांब आता, आता नाही इथं लावा.
हा
भरपूर आले रे.
हम्म.
एवढ्या ओंकार गडबड धरताना ना बरोबर येतात. मी बोललो.
उचल उचल उचल. खाली दगडी येतात
अरे मोठा आला मेल्या.
सवाड्या दगडी मैचोत आहे बघ.
चाला जाती. बेडूक आला.
मोठा आला म्हणतो राहुल, मोठा आला. धर थांब, त्याला मी धरतो थांब.
मी धरू काय? याची गांड काढ.
एक एक साईडनं खाली कर, जाईल तो, जाईल तो थांब.
खाली कर तिकडनं सोड.
पकडी.
होय माणूस.
राहुल राहुल आमचा राहुल म्हणतो मोठा खाऊला आलाय, उडतोय.
मोठा खावला आला. बघितलं मी बेडूक. हा
माझे उडून गेले ते वेगळे.
पाठी पाठी गेले ना.
इकडे इकडे इकडे.
नाही नाही, इकडून उडून गेले.
अरे साईडने जातात ते. दोन जाळ्या पाहिजे त्याला खात्यात.
हा इथं इथं ये बाबा, इकडे आण.
दोन जाळ्या पाहिजे, सहा पोरं पाहिजे.
इथे इथे
पुढच्या वेळी बघू काहीतरी नेक्स्ट टाइमला रविवारी.
असंच असंच भर स्वप्न.
आई सवडा मोठा आला रे राहुल आता.
हम्म.
वरती मोठा मासा चमणार.
गेला बघ,
वर उडाला तिथे.
वर उडाला सगळा मासा बहुतेक तो.
या जाळीतला हे तर येत नाही रे. अरे लांब भरपूर आहे रे हे.
कमी पाहिजे होते रे.
हम्म.
काय करणार अरे, शेवटी वरती लावाय पण जागा नाही ना रे.
हो बघ इथं इथं लावा जागा.
हा इथं लावूया आता.
हा इथं लावूया. हा मग तिथं नाही येता येईल विचार करून.
जागा कमी असली ना की मासे बरोबर बरोबर वाटतात.
जागा कमी असली ना का. चल पण खाली नाही.
हो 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 मोठे आहेत ना बऱ्यापैकी आले.
हम्म. हे बघ, हे बघ, माझ्याकडनं आले तर. अरे मेला इकडे मासे भरपूर आहेत अजून.
अरे नाही रिटर्न फिरले मी.
इकडे माझ्याकडून खाली येत होते तरी बरेच आले.
दोन जागा लावायला पाहिजे तुम्ही.
एक जाली कमी पडली.
नेक्स्ट टाइमला उद्या आणतो आहे खबर. दोन जागा आणतो पुढच्या रविवारी.
रोशन पुढच्या रविवारी येऊया हा काय.
हा येणार आहे. गेले बघ, गेले बघ.
हा देव, ए थांब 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 थांब. हा काढ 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 काढ.
गेले बघ, गेले बघ रोशन. नाही रे
काय नाही, याला मागे फिरले वाटतंय.
थोडेफार आले मागे फिरतात रे पटकन.
फिरतात रे ते.
आणि
थोडा थोडा भाग घ्यायला पाहिजे.
एकदा पाणी खजूर असला नाही की नाही फिरत.
त्याला दिसतो ना आपण. तेव्हा पिशवी आली खाली.
ऐक आता ह्या स्वतः ए स्वप्न तुम्ही लावा, ह्या स्वतःच लावा आता. दोन एक किलो मासे भरली नाही.
खाली एक दीड किलो.
एकत्र कर मग, बरोबर होईल.
तो तरी चावला.
तू ये आता, तुझी गाण उदास झाली आता भिजून भिजून. हबा हबा कसला तो
कसला?
अबे हबा कांडे काय बघतो आई जवळ टाकीन.
हिला मागचे गेले मग.
आई जवळ आई जवळ कोणतरी मोठा आई जवळ.
हम्म हम्म.
मोठा आला रे. मोठा कौला कौला नाही मोठा
आई सवार बोलतोय बघ, खवला आलाय रांडेच्या तो मी शकत्या.
घेऊ काय ते? मोठा आला हो.
हब हब त्याला मासा म्हणतात. तो ताड झाले गो वाक.
तर मित्रांनो फायनली आपले मासे पकडून झालेत. अजून पकडायचेत मासे. आपण आता इकडून रिटर्न चाललोय, वर ते आलो होतो. मग दाखवतो मासे किती पकडलेत ते. हे बघा इकडे वरती आपण एवढे मासे पकडलेत, हे बघा. आणि अजून आपण खाली दोन पिशव्या ठेवल्यात एवढ्या भरून, त्या दा गेल्यावरती दाखवतो तुम्हाला. तर चला आता डायरेक्ट खाली जाऊया. आता थोड्या वेळाने निघू आपण अर्ध्या एक तासान. हां लावा चालेल. हॅलो,
कमी भेटले भाकऱ्या जातील आई. एकत्र कर ना. तो एक पाठी पाठी गेला, तो एक पाठी गेला.
हे पांढरे मासे.
हा उन्हा उगावला रे.
हम्म.
आता जाताना असंच करू, लांब पासा घ्यावा, येतील मासे.
साहिलला बोललो ना आपल्या धरणावर गेलेलो होतो म्हणून, साहिल हिवला पिवला होईल.
हम्म लॅपटॉप आहे घरी एडिट करायला.
नाही, काय नाही.
ले रांडेला काय नाही काय.
नो ते बघा आपण अर्धे इथे मासे ठेवले होते वरती, ते पण चार किलो असतील ना रे, चार पाच किलो असतील. आणि हे आपले माझ्याकडे आहेत पाच किलो, अजून दोन तीन किलो खाली आहेत ठेवलेले, म्हणजे टोटल दहा दहा तेरा किलो पकडलेत मासे आपण. तर खाली गेल्यावरती सर्व दाखवतो एकदम. तर मित्रांनो ऑलमोस्ट आपले मासे पकडून झालेत. आपण आता दोन तीन वेळा फक्त मासे पिटलू पिटलून बघू शेवटचा आता, आणि मग बघूया किती भेटतात ते, आणि मग आपण निघू थोड्या वेळाने. भेटले काय? चल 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 चल
राहुल दे, राहुल दे. अरे थैली आण लावड्या.
इथे इथे घे, इथे घे, इथे घे, इथे घे.
हे काय राहुलकडे थैली आहे?
अरे इथे घे.
सुक्याला की. हे बघा एवढे मासे भेटलेत. टाकले की
कोलगेट टाक, मला नेता येईल गाडीवर. मस्त उडले राहुल्या बघल्या. गावातला घेऊन ये, अख्ख्या गावाला घेऊन ये कुदरीच्या. कंटाळले रे, कंटाळले रे.
आले का?
मला वरली आले. आणि तो हे बघ, हे बघ स्वप्न. एकदा त्या तिथं लावतो कोपच्यात.
नको तिकडे, काय करत नाही.
हा
मोठा आहे रे ते.
आता इथे लाव वरती, मागाशी पकडले तिथे.
पाणी आहे रांडेच्या खाली, भेटणार आहेत. अर्धी जाळी. हा अशी पकड, अशी पकड जाळी.
थैली घे चल. राहुल पकड अशी, हे पकड जरा हे. अरे झाले, पडले पडले.
दगडी बिगडी टाक.
फाडा फाडा दोघांनी मिळून, पिशवी फाडा दोघांनी मिळून ताणून.
त्या खूपच्यात खय उडत होते ते इकडे.
ते इथं इथंच दे, इथंच ते ह्याच राहायला वरती गेले.
इथे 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 इथंच
वरती गेले ते, थांबणार नाही.
जाऊया.
वरती लावूया ना तिथं त्या कोपऱ्यावर.
हम्म.
हम्म
हा, पाहिजे तसे नाही आले. त्या तिकडच्या धोतीला पण उडतात ना.
तिकडे मरू दे, तिथे लाव आता.
इथे लावूया दोन वेळा.
बुचका मार.
मग झाला तर
चल वा झाला.
त्या आता तिथं खाली लावतलं मासे येतील.
शटा गबरा चल.
एकदा लावायचं घरी न्यायचे म्हणून म्हटलं
त्याला घरी न्यायचे ना.
मग तुला रांडी आहेत त्यातले सगळे घेऊन जा बाई, गबरा.
नको ते नको मला, ते मासे नको मला.
का?
नको ते घेऊन जा आई धावा तिकडे तुझ्या आणि तीन पिशव्या
तू रांडिया घरी घेऊन जा, नंतर मी सांगतो तुला काय करायचं ते.
नको मासे कुबायला जाते तिथे.
घरी घेऊन जा, नंतर मी डायरेक्ट राजापूरला जातो.
तर मित्रांनो फायनली आपण आता निघालोय घरी. तुम्हाला गाडीच्या इथे गेल्यावर दाखवतो किती मासे भेटले टोटल ते. त्याच्याकडे समोर बघा रोशनकडे तीन पिशव्या आहेत ह्या आणि माझ्याकडे ही बघा ही एक पिशवी आहे.
ये चप्पल कुठं आहे तुझ्या कुठं त्या?
जवळजवळ तेरा चौदा किलो मासे आहेत टोटल. एकत्र गेल्यावरती दाखवतो पिशव्या तुम्हाला.
आणि तुझ्या चप्पल कुठं त्या?
त्या बघ चप्पल, त्या बघ, त्या बघ तिथं, त्या बघ.
चला आता गाडीच्या इथे जाऊन भेटू आणि मग तुम्हाला दाखवतो. खूप मित्रांनो धमाल मस्ती केलेली, खूप मजा आली.
घेतला तरी चालेल. आई जोडी लई किती जड आहे रे.
तर मित्रांनो फायनली आपण आता निघालोय, आपल्या गाड्या लावल्या होत्या तिथं पोचलोय. हे बघा एवढे मासे पकडलेत आपण. हे पाच किलो, हे पाच किलो आणि हे चार किलो,
हे घेऊन जावा ते.
चावी दे.
चौदा किलो मासे पकडलेत आपण टोटल. हा इकडे ओमकार आहे, सगळ्यांचे थोबडे बघा कसे झाले दादा, <laughs> उदास झाले. हा रोशन आहे इकडे आणि इकडे स्वप्नील. तर मित्रांनो आपण आता घरी निघालोय. तर घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो टोटल घमेलामध्ये, नाहीतर भांड्यात ओतून दाखवतो किती मासे भेटलेत. तर चला आता घरी जाऊन भेटू डायरेक्ट. तर मित्रांनो फायनली आपण आता घरी पोचलो. तुम्हाला दाखवतो किती मासे भेटले ते तिथून एकत्र.
घेतला आणि परत भराय. तुझी तिकडं काढा का नाही टाकाय काय नाही. तिथे बाहेर ते बा- त्या धोंड्यावर ठेव तिथून.
हे बघा हे मासे एवढे आहेत, आणखी इकडे आहेत तेवढे.
बघ ते आणतो ते.
बाहेर त्यांची ना चौकात बघा एक घमेलभर आहेत मासे.
त्याचं कशात त्या धोंड्यावर ठेव.
तर मित्रांनो, या व्हिडिओचा एंड आपण आता इथेच करूया.
आणि आता नाही हे
तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्या खाली.
तर भेटू पुन्हा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.